आई गं, बाई गं, नुसतं काम काम. म्हातारे लोक किती का काम करते घरातले. आमचं म्हातारा काहीच कामाचं नाही. अगं आई गं, लय पायाची शिर भरली बाई. अयो, काय करावं? अये, दवाखान्यात नाही म्हणलं तर दवाखान्यात नेत नाही, पैसेच नाही म्हणे. पैसे पाहायला गेले का कुठे गेले काय माहिती मग. अरे बापरे, आज तर चालताच येणार गुड दुखू राहिलं. सांधे वाते काय पण मला. अरे बापरे, पायच वाका ना मग तर चोळू ना घ्यावा कोणा कोण ते का ना दवाखान्यात नाही ना. माझ्याकडे पैसे नाही, नाही तर मी गेले असते बाई दवाखान्यात. आई ग, या म्हाताऱ्याच्या भरोश्यावर काही खरं नाही दिसत मला. अगं बाई ग. अयो.
ए, झालं का?
काय?
जेवायला.
तुम्हाला तरी येऊन जाऊन खायचंच पडत.
हा?
येऊन जाऊन खायचंच पडत.
अरे मग हे करतोय कशा करता आपण?
अहो, मला चालतच नाही ना आज मी काय.
या मुंग्या खातील तुला. काय म्हणते काही समजत नाही, जोरात जोरात बोल मला.
अहो, माझ्या गुडघे ठणकू राहिले.
हा, चाल जेवायला दे मग.
काय?
भूक लागली ना?
अन काय देऊ तुम्हाला खायला?
चटणी बनव मस्त पैकी.
हा, चटणी बनव. इथं माझा जीव चालला आणि चटणी बनव काय. ऐ ग.
जीव चाललाय.
मला दवाखान्यात घेऊन चला.
का आला?
दवाखान्यात जा.
म्हाताऱ्या माणसाला कवर रखडी ती तू. हो, आता हे कवर त्रास द्यायचा आहे म्हाताऱ्या माणसाला.
काय? तुम्ही म्हणे मी पैसे पाहून आणतो म्हणे कोणाकडून.
का बरं ना, आपले पैसे पडेल ते बँकेत.
ते बँकेत आहे, घरात आहे का मग?
मग आणता येते, पण पैसे आणते का आला?
ऐ ग बाई ग, मला पाहिलं दुखू राहिलं बाई, मला चालतच नाही ना. मला पहिले दवाखान्यात घेऊन चाला बरं.
आता एक काम करायचं, मला मरस तर येतोय, नाटकच चालू दे.
हा. काय नाटक आता?
लय ऐकलंय मी.
हा का? आणि तुमच्या आईचं दुखत होती, नाटकं करायची काय?
हा. ती म्हातारी होती.
म्हातारी होती, मी म्हातारी झाले आता.
तू तू कशी काय म्हातारी?
हा. मा बी दुखत आता.
म्हणलं चाल.
बाई ग. तर मग गेलं साखर टाका. हा.
त्यांना उपास आहे
कोणला?
मुंग्यांना.
त्यांनी सांगितलं तुम्हाला?
हा, ते म्हण साखर जर टाकली ना तर मग तुझ्या बायकोच्या अजून हात पाय दुखतील.
हा. हा. बरं चालते का मग दवाखान्यात का डॉक्टरला आणते इथं?
हा, तुझं कुठं काय दुखत आहे ते? चुकेल नाही, कोमाजेल नाही, काहीच नाही.
अहो वर नाही हो, ये गुडघा दुखू राहिला मग असा बब झाला सुजला तो, चालता येईना मला.
बदलून टाक गुडघा.
काय? येडे का हो तुम्ही?
नाही.
गुडघा बदलला जातो का? तो का नवरा आहे का दुसरा करायला लगेच?
अरे हा, नवरा दुसरा करता येतो का?
आणि मग?
मग मी आता म्हातारा झाला, दुसरा करते का?
आई ग, आत्ताच नाही तुम्ही गेले.
एक काम कर, मला जेवायला दे, चाल.
हा.
ते नाटकं लई झाले आता.
मी काहीच नाही केलं खायला, जा तिकडे.
म्हणजे काय?
जा शांतीच्या घरी जा.
हा?
शांतीच्या घरी जा ना.
अगं ती शांत आहे तुझ्यापेक्षा, वचवच नाही करीत.
हा, म्हणूनच जा म्हणले मी. ती देईल तुम्हाला भाकर.
तिचा अधिकार काय?
अहो देईन तिला म्हणा माय बायको आजारी आहे, मला का अर्धीवर भाकर दे म्हणा.
हम्म. मग तिनंच मला सांगितलं,
काय?
म्हण तुम्ही जेवण करायला काला गेले का दुखत म्हणती, आणि तुम्ही निघून गेले का कोणी ना कोणी तिला मालिश करायला येते.
हं. शांती सांगितलं तुम्हाला?
हा नाही नाही, तिच्या घरी ती कुठली तरी पाहुणी होती, ती म्हणली मला.
आई ग, पण शांतीने तुम्हाला लव लव दिलं नाही का?
अगं शांतीचा विषयच नाही, पण मी इथून गेलो का आदलून बदलून दोन माणसं येतात, मग ते जर मुरथाळीत असेल तर ते गुडघे नाही दुखतील तर काय टाचा दुखतील का?
मग हा आदलून बदलून म्हणजे काय बोल राहिले तुम्ही?
मग खोटं बोलतोय मी?
कोण माणसं आले आपल्या घरी कधी? कोणाची टाप आहे इकडे यायची जावर म्हातारा घरी तवर.
मारायचं काय मग म्हाताऱ्याला? म्हणजे मग रस्ता खुला.
मी म्हणले का तुम्हाला मारा?
मग तू काय म्हणली, म्हातारा जिवंत आहे तोवर आहे का टाप कोणाची?
हा असं म्हणले मी.
मग मारून टाक म्हणजे मग
कोणी येईन बा?
कोणाची टाप होईल बा असं
तुमच्या ना डोक्यात काही येतं तशी मी पागल नाही अजून.
नाही
अजून गोळ्या नाही चालू मला. काही बी आपलं चावळाचं काही बी.
का त्या
ऐ ग, हे बघ दुसरा गुडघा दुखायला लागला मग जा बरं तुम्ही डॉक्टरला घेऊन या.
मी काय करू?
आपल्याकडे लय पैसे पण काहीच कामाचे नाही.
अगं पण मग आता बँका बंद आहेत.
बँक बंद आहे मग ते यायचे कोण आणा ना, बाबूराव कोण पैसे आणा आपल्याला उधार.
हा हं? पैसे आणायच लागतील का?
हा उधार पाधार आणा.
पैसे उधार पाधार का उसने?
हा काय म्हणते त्याला?
काय म्हणते का मग, उसने म्हणते का उधार म्हणते का?
हा मग उसने आणा.
उसने आणू का?
हा त्याला म्हणा माय बायकोला दवाखान्यात न्यायची बाई म्हणा.
का उसकून? तुझे नाटकं तर लई झाली.
काय
आता उपाशी कवर राहणार आहे मी?
तुम्हाला खायचं पडलं का?
अरे मग तुला किती जरी दवाखाना केला आणि काही केलं तरी तू जे आहे ते मी कुठून आलो का इथं दुखत आणि तिथं दुखत नाही दवाखान्यात.
अहो खरंच दुखत मग पहिले करायची मी नाटकं पण आता नाही करीत.
आता मी जातो.
जा जा.
हं? माझ्या माझ्या जीवाचं करतो काहीतरी.
म्हणजे
मग आता जर तू खायला देत नाही
अहो करीन ना संध्याकाळी, आता आजचे दिवस या कुठं तरी खाऊन काहीतरी.
तर काय खाऊन येऊ? चरायला जाऊ का रानामध्ये?
कुठं भाई? अहो गावात हटली ना एखादा वडापाव खाऊन या, एवढ्या एवढ्या पोटाला लागत तरी किती.
टिचभर आहे टिचभर.
हा जा.
हा येऊ मग.
हा मला आणा एखादा वडापाव.
बरं येतो. अगं तू करून ठेव आपल्याला, मग आपण दोघेही खाऊ बर का.
म्हातारा लय पैशाला जीव लावी तर काय संग नेतं का काय काय माहिती.
हा.
एवढे पैसे सासून सासून कधी कोणाला दवाखाना नाही, कधी कोणाला देणार नाही, खाऊ सुद्धा घालीत नाही कधी. बाई ग, म्हाताऱ्याचं काही खरं नाही दिसत मला.
म्हणलं.
ही काय मला दवाखान्यात नेणार नाही, यांच्या भरशावर बसायचं काम नाही. मीच फोन लावते आयुर्वेदिक औषधवाल्याला तर फोन लावते.
हॅलो.
हा, कोण आहे?
अहो मी आहे बकुळा.
हा, काय?
अहो माना लई सांधेवात उठला हो.
हा, पण माझ पेशंट चालू ना इकडं.
पेशंट चालू आहे?
हा.
मा पाय चोळून झाला का मग जा तुम्ही.
आपली फी लय दांडगी बरं.
किती?
250 रुपये फी घेतो सोळायची.
अहो आमच्याकडे लय पैसे आहे, पण सध्या बँक बंद आहे ना, म्हणून जरा अडचण आहे.
बरं बरं, येऊन जातो अर्धा तासात.
हा या मग.
हा.
हा मानावरा घरी नाही आहे.
हा का?
हा.
तो काय म्हणणार नाही ना?
नाही नाही, ते काय नाही म्हणत.
मी जर चोळायला लागलो तर बाईला करीत होय बघा.
म्हणजे?
म्हणजे शिर शिर पकडतो शिर.
हा मग शिरच भरले माई.
हा, बरं बरं, येऊन जा येऊन जा.
हा या मग. हा. हा वाट पाहू राहिले मी.
हो हो.
बरं होईन बाई, हे माणूस यायच्या आधी आलं पाहिजे. म्हातारा लय बेकारी. पटकन आलं का चोळून घेते, तेव्हा आराम पडन. माग अशी चोळून दिली होती तर लय आराम पडला होता मला. आई गं, बाई गं.
हा, तुम्हीच फोन केलता ना?
हा हा मॅच केलं.
तुम्हीच फोन केलता?
हे काय?
हा,
हे काय?
ते ना नाही गुण आला ना, ते मी याच्यात घालतो टायरात.
हा हा
टायर घालून मालिश करतो. पोलीस स्टेशनला काय झालं, टायर मध्ये घालून मालिश करताय ना, तशी मी टायर घालून मालिश करतो माणसाची.
हा. हो, हे नवीनच ऐकलं मी आता.
नाही नाही, आपलं तर तसं काय तसं आहे.
हा का?
हा. बरं सांगा काय झालं?
शिर भरले ना. हा ही काय असं एवढे?
ते चोळायचं, रेटवायचं.
हा का?
रेटा रेटीचं काय कारभार येतो.
हा हा.
हा.
बाई ग, हे काय आहे आता?
हे सगळं चुकूनचं औषध आहे.
हा का? इथलं काहीच नाही.
हिला काय ते हे सगळं.
अगं बाई, गॅरेज खोललं का काय बाबा ना? दवाखान्याच आहे का तुमचा?
हा, फिरता दवाखाना.
हे तर मला गॅरेजचं सामान दिसू राहिलं थोडंफार.
नाही नाही नाही, गॅरेजचं काय हवाय, ये मालिश, ये मालिच, ये मालिच, ये जर लयच एखाद्या बायचा नवरा जर एखाद्या तर देत असला ना, फक्त ये दोन वस्तू द्यायची.
हा का?
हा, एकदा जो आपला उठत सुद्धा नाही परत.
म्हातारे जाते का लवकर?
लगेच लगेच टाकलीशी.
हा मानावरा लय म्हातारा लय बुळबुळ आहे.
हा हा का?
हा हा.
नाही नाही, तू लगेच जाईन टपक्या. बरं सांगा बरं काय झालं आता, मला वेळ कमी.
आता येतो शिर भरेल फार खाली.
म्हणजे वरून खाली.
हा.
अरे बाय, अवघड झालं असेल.
लय अवघड, काय सांगतो मला.
उलट पाटा येत का पडता नाही येत?
नाही ना, कसंच नाही, जशी आहे का तशीच आहे मी.
एक कवापासून व्हायला लागलं?
हे काल रात्रीपासून.
हा का?
हा.
काय कुस्त्या बिस्त्या करत होतं का?
कुस्त्या काय ज्या हे वर आहे ना वाटा, इथून खाली उतरायला लागले तर पाय पुढं पडला.
रीती अंगी, रीती अंगी, रीती अंगी.
हा असं झालं.
<laughs> मग बाबा सर खाली का मी वरून येऊ?
हा
वरून येऊ का मागून?
वरून म्हणजे?
आता मग मागून शिर काढायला लागेल ना.
हा मग मी खाली बसते वाटलं तर.
हम्म.
का हो इकडे येता तुम्ही?
नाही, आता वरूनच येतो.
या मग.
या बा, आता काय करायला लागेल, मालिश सगळी मालिश करून घ्यावं लागेल तुमची.
हं. हा तुम्हाला जसं जमन तसं करा तुम्ही आता.
हा बाई, नाही आता तू काढायचं बंद कर.
ऐ ग, पण शिरच काढा बर का.
शिर 100% केली ना शिराचं काय.
कुठं?
चोळायला हातदारच नाही.
हा हा.
पार बाय मोकळीच करतो.
हा, मोकळं म्हणजे?
माणूस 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 असो बाय असो, एकदा मी बिरागलो ना पार अख्ख्या शिरा बिरा मोकळाच करून टाकतो.
हा. अहो माय बी करा मग, लय चांगलं होईल.
बाई केस घ्या पुढं.
हा हा.
हा, कुठं शिकतो का ते?
या बाई, येतं येतं.
थांबा, मला औषध टाकू द्या.
हा. आई ग, अहो, लय थंडगार औषध आहे.
हो, ते औषध कुठलं ते लय लांबचं औषध आहे.
हा का?
हा, या औषध जवळ भेटते नाही.
हा हा.
हे चुकून आलो तुम्ही बांगलादेशवरून.
अरे बापरे.
हा बाय, करू सुरू.
हा. अयो, अरे बापरे, आई ग, आई ग.
कसं वाटतं बाई?
अहो लय चांगलं वाटू राहिलं आता.
हा.
आता चांगलं वाटू राहिलं.
थांबा, आता तुम्हाला मागून पकडावं लागेल.
हा.
मागून पकड, थांबा.
हा आ.
बाई गागू नका गटकावर.
अगं बाई गो.
बाई गागू नका गटकावर.
अहो, कुठे शिकले तुम्ही?
करा वर करा, वर करा, वर करा.
हा हा हा.
हात हात वर करा, हात वर करा.
हा. अरे बापरे. आ आ.
अय अय,
काय?
काय चाललंय?
कसं काय वाटतं बाई तुम्हाला आता?
लय भारी. या इकडे.
हो औषध सोड.
ए भाऊ इकडे. अय
काय झालं?
ये म्हातार कोण आहे?
ओ डॉक्टर इकडे इकडे इकडे
येस म्हातारे ना मग दे एक झाकण लगेच.
काय मी टायर घालू का?
इकडे इकडे इकडे. ए
हा, त्याला काय बोलला का बरं का? टायरात घालतो.
हा कोणला?
टायरात तुम्हाला घालीन.
टायर घालू नाही ना, टायर घालू मागून डोशी तो.
इकडे ये, इकडे. अरे तू येत खरं इकडे त्या टायराच्या या अंगणी.
आहे का आता मग?
तुला कोणी बोलावलं इथं?
कोणी हं?
तुला बोलावलं कोणी इथं?
कोणी बोलवलं म्हणजे?
अहो, काय झालं?
ए, ए, अबाय
अहो, झालं काय? ये बा.
मी ना
अहो, तुम्हाला कळतं का काही? त्याला काय मारायला तुमच्या बिचाराला पोट भरतो माणूस.
मी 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 खास तुझ्या बायको करता येले, तुझ्या बायको करता येले.
काय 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 ग?
हा.
तू म्हणते ना कोणालाच बोल.
अय बाबा, काय बोललो तो?
मग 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 तेच बोलत होतो ना.
मालिश करा सांग. हो, मालिश करतो तो.
अगं तुझे हे नाटक पाहून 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 माझे डोळे सुद्धा म्हातारे झाले.
तुम्ही
हा, हा, हा.
हा
कोणते नवतर नाही होते का? अहो लय लय म्हणजे लय भारी चोळ येतो.
काय तू काय म्हणली?
काय नाही.
हा हा
मी काय होतो, आपल्या सगळे औषध आहे तुमचं. लांबू का?
काय
हं? हात लांबू का असा?
हा ये आता ना आकुडे जरा.
तू फक्त मला न विचारता इथं आला काय हे सांग पहिलं पहिलं.
काय हे भाऊ, माक लायसन आहे, लायसन.
अहो मारू नका.
हा ते लायसन गाडी चालवायचं असं मग बायका चालवायचं, बायका चालवायचा.
लायसन आहे माक. हा, गाडी चालवायचं नाही. फिरता दवाखाना आहे माझा.
अहो दवाखाना आहे, लायसन आहे, काही नका बोलू.
हा,
आईला तू काय त्याच्याच बाजूने बोलत ग?
द्या.
रिसर्च रिसर्च ठोकीन मी केस.
काय दाखवतो लायसन तर दाखव.
हा हा, ये उठला तर कांद्यावर बसत वांग्यावर मावर लागलं दादागिरी करायला.
ए बोल नको जास्त.
अहो, काय असं नाही त्याच्याकडं, असं काय बोल राहिले तुम्ही?
अगं तू का ते दाखव लायसन, दाखव मला.
ये बाई. हा लायसन दाखव.
अरे का आधार आधार
अबाय ए अबाय अबाय
हा.
आधार कार्ड आहे, दाख.
अबाय, हा कुठू नको.
आधार कार्ड आहे, दाखवतो मग तू लायसन. तू गप का?
अगं, हे म्हातारा लय टाईट झालं बाई आज.
बाय बाय बाय.
अहो, एक झाकण द्या तुम्ही, एक झाकण दे द्या.
एक जाक ना तो झोपून.
काय ते?
हा?
काय?
ये शांत वा, शांत औषध.
नाही, तू ढळ इथून, तू ढळ.
घ्या घ्या घ्या.
नाही ना गं.
द्या एक.
एवढं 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 वात वात एवढं वात एवढं बोलतात ती.
नाही, नाही.
द्या एक झाकण द्या.
वात भाऊ.
तू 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 ढळ इथून. तू सोड का मला.
अहो, एक झाकण घ्या तुम्ही.
अगं तू सोड.
तुमच्या जीवनात फक्त आरामच आराम आहे मग.
माझा माझा काय म्हणता?
मी काय तो बाय, या औषधाला ना जाऊ द्या ते. तुम्ही इकडे पाहुणे, मला वाटलं तुम्ही लई येड्यावाले, शहाणे असते.
हा.
या बाय, हे जर औषध घेतलं ना यांना आता कसं तुमची मंडळी आजारी ना, स्वयंपाक पाण्याला वेळ नाही भेटत ना, यांना भूकही लागत नाही, झोप लई मस्त येते.
हा. हम्म. हा. हा. कायमची?
नाही काय ती इतकी भारी झोप येते ना का परत वांदच नाही.
हा. हा.
हे औषध इडलं तिडलं नाही ना, हे चुकून हिमालयातलं हिमालयातलं.
मग घे बरं मग, तू घे बरं.
पोटातले जंतू मारत या.
मी घेतो ना.
मग घे.
का जंतू मारत आहे ना?
हा?
हा?
हा, ते तू कोणी
जास्त नाही मारती एनर्जी, एनर्जी ती आणि माणसाला झोप येते.
मग
असं का?
हा.
बरं, तू इथून ढळतो का?
का?
ते औषध पिशक गोळा कर. हा, 500 त्याच्या बापान ठेवले.
मी काय तो या बायकोला सोडणार नाही मी बिगर पैशाचं.
हा. म्हणजे हं?
का फुकट आहे का?
काय म्हणला?
पैसे लागतील मला.
का आला?
अहो, पैसे द्यावं लागा ना, मग चोळला नाही का?
हा,
काय केलं तुला?
तुझ्या बायकोला मी चोळलं.
हो, फुटोफट.
अहो, माझी शिर झाली म्हणून राहिला तो.
ये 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 काय काय हा काय हा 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 काय डोकं पडेल काय?
ते डोक्यावर पडेल लहानपणी. अहो ऐका ना, अहो त्यांनी शिर धरली, पैसे द्यायला तुम्ही असं काय करू राहिले?
हा ते हा ते हा ते.
बाई गं, हे म्हातारा ना असंच करत.
तू निघ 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 इथून निघ. अरे जा तू कोण?
अरे भाऊ, मावर औषध वाया गेले.
अहो जा तुम्ही, मी तुमचे फोन पे करून देईन मी.
तुमच्या बायको करता मला औषध वाया गेले.
जाऊ दे तिकडे. उठ उठ, निघ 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 निघ.
अहो बा डॉक्टर साहेब, तुम्ही जा, मी तुम्हाला फोन पे करून देईन मी, तुम्ही जा.
अरे निघ ना. तू गप.
हे माणूस आहे ना, तुम्हाला मारीन एखादी काठी.
हा? काय सांगते?
काय नाही, काय नाही म्हणले.
ती नंतर करून देणार आहे
तू काय म्हणते? टोनपा काय म्हणते?
हा.
काय म्हणली तू?
फोन पा.
टोनपे का काय काय तरी म्हण.
अहो फोन पे करून देते ते बाबाला.
कोणला? पैसे कुठून आणशील तू?
आपले आहे ना बँकेत.
मी येतोय नाटकांना पैसे, माझ्या पोटाला नाही.
आणि मग बाई ग, तुम्हाला ना, तुम्ही खरंच म्हातारे झाले.
मी काय आलो बाई,
हा
ऐ.
ये बाहेर गेले मला बोला मग.
हा, नक्की नक्की.
हा.
ये बाहेर गेले मला बोला.
हा, उद्या उद्या.
काय म्हणला?
पैसे घ्यायला, पैसे घ्यायला.
हा, जा जा. हो हो नका रडू.
तू जातो का?
हो जा साहेब, तुम्ही जा.
तू जातो का? अरे जाय ना.
हो टाके ना टायर डोक्यात तुमच्या.
जातो ना काही, जातो ना काही.
काय म्हातारे बाई हे.
अच्छा,
अरे
पोलीस केस केली तुला या टायर मध्ये घालू घालू मारतील.
तू जातो का आधी इथून?
तू काय करशील?
अहो हो, जा ना तुम्ही, जा ना. अहो, बाई. अहो, गेला ना ते. अहो. गेला तू.
आजपासून जर कोणी इथं दिसलं ना, तुझ्या आईला जाऊन सांग. हं?
कोणाला जाऊन सांगशाल?
हा, तुझ्या आईला. हा.
तुम्हाला मारावं लागन मग.
हा.
मारावं लागन मग, जाऊन सांगशाल ना तुम्ही.
का बरं?
माझ्या इकडे येत आहे का खाली?
आयला दम लागला मला.
हा, लागल ना.
दे जेवायला.
चला आता, कारण हात तशी मला चालता यायला लागलं. पाहिलं का त्या बाबांनी सोडून दिलं तवा? आणि तुम्ही काय तिचे पैसे द्यायच्या ऐवजी नुसते त्याला मारू राहिले.
अगं अगं तुझे नाटक आहे ना नाटक.
अहो, आज नुसतं असं अंग असं मोकळं झालं मला, लय भारी सोळा त्या माणसाना.
खरं?
हा.
मग चाल, मला पहिला स्वयंपाक करून जेवायला घाल.
मी आता रोज त्यालाच बोलीन ना.
हा, त्यालाच बोलव ना.
हा.
फक्त मी असल्यावर बोलव.
हा, चालेल.
हा.
हा.
हा, दे जेवायला, मला भूक लागली.